काय काय गोष्टी मिरॅकल घडतात आयुष्यात. ही दोघं जण आज पहिल्यांदा भेटल्यात आणि दोघांचं चेहऱ्यात एवढं साम्य वाटतोय का नाही, जरा हसा रे दोघं जण. हा, आणि दोघांची स्माईल एका वेळेस येऊ द्या. छान छान छान. दीदी, तुझं नाव काय ग बाय?
परी.
परी. आणि तुझं? हां, हा माझा सगळ्यात जवळचा मित्र विशाल. हं? ही दीदी, बंटा. इथपर्यंत ठीक. ही कुठंतरी चुकलेली दिसतात बाबा, आहे का ना? अचानक आगमन झालं. आगमन झाल्यानंतर आम्ही छान छान गप्पा मारल्या.
खूपच छान.
खूपच छान. आणि जीवनाविषयी चार शब्द चांगले बोललो.
अतिशय, म्हणजे ठरल्याप्रमाणे तुझे शब्द ते असतात अगदी म्हणजे ऐकण्यासारखे असतात. असं वाटतं ऐकावंच राहावं. म्हणजे ती पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून.
हा, तुझी सवय, तुझं बोलणं म्हणजे आम्हाला ते लागतं. म्हणजे काय काय तथ्य, म्हणजे तथ्य असतं काहीतरी. ते बोलणं म्हणजे काहीतरी खरं असतं, प्रॅक्टिकल असतं. म्हणून ते आम्हाला ते ऐकूच वाटतं. बघ, हाय ते आहे, जे आहे ते आहे. तू तेच बोलतोस.
रिअलिटी.
बरोबर, हां, रियालिटीवर बोलतोस, बाकी नाही काय.
छान वाटलं ऐकून जवळच्या मित्राकडून आपल्याबद्दल. बाकी मग ग्रुप वगैरे बसला असा, चहा वगैरे घेतला आम्ही. हां, कुंभ के मेले में बेटे बिछड़े हुए दो म्हणावं लागेल.
दो दोस्त, दो दोस्त म्हणूया आता. हा, भाई म्हण म्हणून.
हा, दो दो भाई.
दो भाई म्हणून.
हा.
इकडे बघा दोनदा इकडे बघा.
छानपैकी ट्रिप गप्पा.
बाबू, आयुष बाबू माय.
म्हणजे असं वेल वगैरे आल्यासारखं, फाउंटन वगैरे सगळी सगळी सिस्टम.
आपण सगळं आपणच केलं बागकाम सगळं?
हो.
सगळं.
आहे की ब्लॉगमध्ये टाकले की बागकाम करताना हे ते सगळं टाकले.
काय सांगतो, ही फरशा म्हणजे आपण आता आपलं गाव कुठं, आपण कुठं, पुसेगावात भेटलं कोण आपलं ओळखीचं तर ओळख ओळख लांब झाले, घरातली माणसं भेटली हो, घरातली माणसं भेटली.
हम्म.
सर अजून म्हणायला लागला ना पप्पा तुमचं की आम्हाला तुमच्याशिवाय कोणी नाही.
कोणीच नाही, बरोबर आहे.
कोणी नाही, आम्ही तुम्ही एकच आहे.
मला चांगलं आठवतंय, कधी कधी आजी यायची, भैया यायचं तिकडे आले म्हणजे भैया ती, हो, आणि आपली काय ती यायची कधी-कधी.
येते ना? छोटी छोटी करते.
सया यायची कधी कधी. म्हणजे त्या गोष्टी म्हणजे नाळ जोडलेली म्हण, पुसेगावात जेवढी आहे तेवढी म्हणजे आपल्या गावात.
सकाळ संध्याकाळ छोट्या डब्बीतल्या चार चार गोळ्या, आपल्या मोठ्या डब्बीतल्या चार चार गोळ्या आणि छोट्या गोळीतली एक एक डब्बी, एक एक गोळी द्यायची. हं? हां, आणि काही जरी इश्यू वाटला तर मला कॉल कर. होऊन जातं ते नीट. हं?
चला, एका कॅटच्या निमित्तानं आपण भेटलो. हां, जिंजरमुळं. जिंजरनं सगळ्यांची भेट घालून दिली आम्हाला. हां, आणि ह्याच्यातलं आगामी आकर्षण खऱ्या अर्थाने ही दोन होते. दोघं जण थोडं जवळ उभं राहा रे. नाईटला कसं दिसताय बघू, डेला बघितलं. <laughs> ओके, माझा बेस्ट फ्रेंड आता निघालेला आहे. Okay, tata, bye bye.
Bye.
Next time ये.
नक्की.
मोठी सुट्टी काढून ये.
हो हो.
आपण मस्तपैकी एन्जॉय करू.
नक्की.
आणि त्याचाही ब्लॉग बनवू आपण, हं?
100%.
ओके.